आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
कल्याणकारी योजना सर्व घटकापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प, पालकमंत्री बोर्डीकर. शासनाच्या कल्याणकारी योजना समाजातील सर्व घटकापर्यंत पोहोचविण्याचा संकल्प असून प्रत्येक योजना परभणी जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्याचा कसोशीने प्रयत्न केला जाईल. सेवा संकल्प शिबिराच्या माध्यमातून नागरिकांनी योजनांचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी आज दिनांक नऊ एप्रिल बुधवार रोजी केले. शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी तसेच शासकीय विभाग अधिक लोकाभिमुख कर करण्याकरिता दिनांक आठ ते दहा एप्रिल या कालावधीत सेवा संकल्प शिबिराचे आयोजन सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले आहे. आज या शिबिराचा दुसरा दिवस होता. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, महावितरणचे सहव्यवस्थापकीय संचालक राहुल गुप्ता, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, सेलूच्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम उपस्थित होत्या. पूर्णाच्या बँकेतून एक लाख नव्वद हजार लांबविणारा चोरटा सीसीटीव्हीत कैद. पूर्णा शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत व्यवहार करण्यासाठी आलेल्या पूर्णा तालुक्यातील मौजे चांगेफळ येथील एका बेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचे कॅश काउंटरवर ठेवलेले एक लाख नव्वद हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी परस्पर लांबविण्याची घटना आज दिनांक नऊ एप्रिल बुधवार रोजी घडली. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. पूर्णा तालुक्यातील चांगेफळ येथील रहिवासी असलेले देवराव मारुत भुलंगे यांचे पूर्णा येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत खाते आहे. आज बुधवारी ते एका नातेवाईकांना पैसे द्यायचे असल्याने ते बँक खात्यावरील रक्कम काढण्यासाठी दुपारी बँकेत आले होते. दरम्यान तत्पूर्वी त्यांनी आपल्या शेतातून निघालेली तूर बाजार समितीच्या आवारातील बोकारे ट्रेडिंग कंपनी यांना विक्री केली. विक्रीतून आलेले एक लाख पन्नास हजार रुपये तसेच अन्य एकाकडून हात उसने घेतलेले चाळीस हजार असे एकूण एक लाख नव्वद हजार रुपये घेऊन ते तेथील स्टेट बँकेच्या शाखेत गेले. दरम्यान खात्यावरील रक्कम काढण्यासाठी चेक लिहित असताना त्यांच्याजवळ पिशवीत असलेले एक लाख नव्वद हजार रुपये एका पिशवीत ठेवलेले होते. त्यांच्या पाठीमागे उभे असलेल्या एका अज्ञात चोरट्याचा त्यावर बहुधा डोळा असावा. त्या पिशवीवर त्याच्या जवळील पिशवी झाकून अलगदपणे त्यांचे पैसे लांबवले. हा प्रकार बँकेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून चोरटा पिशवीखाली पिशवी लपवून पैसे घेऊन जात असताना स्पष्ट दिसत आहे. घटनेची माहिती शाखा अधिकारी यांनी तातडीने पूर्णा पोलिसांना दिली. पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, अण्णा माने, मंगेश धुकटे, टाकराज शेमेवाड यांनी शाखेत येऊन सीसीटीव्हीची पाहणी केली व चोराच्या शोधासाठी पथक रवाना केले असल्याचे सांगितले. पूर्णा शहरातील गजबजलेल्या नॅशनलाइज स्टेट बँकमध्ये हा प्रकार घडल्याने ग्राहकांमध्ये एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांना तातडीने जेरबंद करावे अशी मागणी ग्राहकांमधून होत आहे. भारत मुक्ती मोर्चासह विविध संघटनाचे ईव्हीएम विरोधात जेलभरो आंदोलन. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क संघटनाच्या वतीने आज दिनांक नऊ एप्रिल बुधवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात धरणे आंदोलन आणि जेलभरो आंदोलन करण्यात आले. महाबोधी महाविहार बौद्ध व्यक्तींच्या ताब्यात देण्यात यावे, जाती आधारित जनगणना करण्यात यावी, ईव्हीएम मशीन विरोधात, वक्फ संशोधन बिल विरोधात आणि इतर मागण्यासाठी आज जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व संघटनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. नूतन विद्यालयाचे सोळा विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र. सेलू येथील नूतन विद्यालयातील एकूण सोळा विद्यार्थी एन एम एम एस परीक्षेद्वारे शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत. यामध्ये सहा विद्यार्थी एन एम एम एस आणि दहा विद्यार्थी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत. शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा आज दिनांक नऊ एप्रिल बुधवार रोजी सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया होते. यावेळी संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर व्ही के कोठेकर, शालेय समितीचे अध्यक्ष सीताराम मंत्री, मुख्याध्यापक एस व्ही पाटील, उपमुख्याध्यापक के के देशपांडे, पर्यवेक्षक आर एस मोगल उपस्थित होते. एन एम एम एस शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना बारावीपर्यंत चार वर्षात एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये तर मराठा कुणबी समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील सारथी शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांना एकूण छत्तीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे, अशी माहिती विभाग प्रमुख व्ही यू धापसे यांनी प्रास्ताविकात दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश हिवाडे सर यांनी केले. यादी वाचन डॉक्टर संतोष मलसटवाड व गणेश माडवे सर यांनी केले. संभाजी रोडगे यांनी आभार मानले. शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांची नावे अशी: एन एम एम एस शिष्यवृत्ती साईराज अनिल दौड, मृण्मयी भारत इक्कर, पार्थ विठ्ठल चौधरी, आरिस खान आझम खान पठाण, सुबोध सिद्धार्थ गायकवाड, अधिराज संतोष पतंगे, छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती पार्थ साहेबराव उगले, सार्थक गजानन डोंबे, सत्यम नारायण गुगाने, अभिजित वसंत बोराडे, शुभम उद्धव तडेकर, अनुष्का अमोल चव्हाण, आशिष गोविंद ताठे, सूरज अंबादास मोगल, स्वराज दीपक शिंदे, वीरेंद्र विठ्ठल जाधव या शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाच्या वतीने खेळाडूंना शिष्यवृत्ती वाटप. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, परभणी यांच्या वतीने शालेय क्रीडा स्पर्धेतून नैपुण्य व सहभागी सतरा खेळाडूंना ब्याण्णव हजार सातशे वीस रुपये क्रीडा शिष्यवृत्ती वाटप जिल्हा क्रीडाधिकारी संगीता साखरे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त डॉक्टर माधव शेजूळ, जिल्हा शारीरिक शिक्षक संघटना अध्यक्ष रणजित काकडे, जिल्हा सचिव कैलास माने, राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे यांच्या उपस्थितीत खेळाडूंचा सन्मान करून क्रीडा शिष्यवृत्ती देण्यात आली. या कार्यक्रमात शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त डॉक्टर माधव शेजूळ म्हणाले, मागील काळ विसरून नवीन जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून गे गेल्या काळाला विसर पाडू. आपल्या मार्गदर्शनातून खेळाडूंना चांगला प्रतिसाद मिळेल अशा आशावाद आहे. परभणी जिल्ह्यातील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पातळीवर सुविधा उपलब्ध करून देऊन जिल्हा नावलौकिक प्राप्त होईल. गीता साखरे म्हणाल्या, खेळाडू व प्रशिक्षक यांना क्रीडा कार्यालयाचे दालन खुले राहील. पुढील शैक्षणिक वर्षात अनेक राष्ट्रीय खेळाडू घडविणारे प्रशिक्षकांचा ट्रॅकसूट देऊन सन्मान केला जाईल. उन्हाळी विविध क्रीडा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन प्रत्येक तालुक्यातील करण्यात येईल. सहभागी खेळाडूंना प्रमाणपत्र देण्यात येईल. या प्रसंगी प्रशिक्षक गणेश माडवे सर, महेश काडदाते, राजू रेगे, शिवाजी खुणे, विश्वास पाटील उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमेश खुणे, क्रीडाधिकारी कल्याण कोले, सुयश नाटकर, रोहन औंढेकर, धीरज नाईकवाडे यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
ब्राह्मणगावच्या सरपंचपदी सरस्वती तारडे. सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव डुगरा ग्रुप पंचायतीच्या सरपंचपदी सरस्वती बापूराव तारडे यांची निवड करण्यात आली. ब्राह्मणगाव डुगरा या ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी अडीच अडीच वर्षासाठी कालावधी ठरला होता. त्यानुसार विद्यमान सरपंच आनंद भुजबळ यांचा पदाचा राजीनामा दिला होता. मंगळवारी आठ एप्रिल रोजी दुपारी ग्रामपंचायत कार्यालयात निर्वाचन अधिकारी मधुकर उमरीकर यांच्या उपस्थितीत नूतन सरपंच पदाची निवड झाली. ग्रामसेवक दुधाटे सहाय्यक म्हणून उपस्थित होते. सरपंचपदी सरस्वती बापूराव तारडे यांची निवड झाली. यावेळी उपसरपंच शेषी झाकणे यांच्यासह अनंता भुजबळ, विष्णू खोसे, गजानन बोरकर, सुशीला खोसे, अयोध्या चव्हाण सदस्य उपस्थित होते. निवडीनंतर सरपंच सरस्वती तारडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रमेश तारडे, भाऊसाहेब आंधळे, गोविंद मगर, सुभाष तारडे, व्यंकट झाकणे, शिवाजी मोकाटे, सुंदर बरसाले आदींची उपस्थिती होती. पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल मिर्झा शमशाद बेग यांचा सत्कार. गंगाखेड पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेले मिर्झा शमशाद बेग यांची पोलीस उपनिरीक्षक पदावर पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचा लोकश्री मित्र मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी लोकश्री मित्र मंडळाचे गंगाखेड तालुका अध्यक्ष शेख सोहेल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक युसुफ पठाण, पोलीस शिपाई राम पडघन, शेख रईस, शेख अली, शफीक बेग यांच्यासह गंगाखेड पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा स्त्री रुग्णालयात जागतिक आरोग्य दिन साजरा. परभणी शहरातील स्त्री रुग्णालयात आज दिनांक सात एप्रिल सोमवार रोजी जागतिक आरोग्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी doctor Sadanand Bhise, doctor Sarika Bade, doctor Naren Verma, doctor Kranti, doctor Rodge, doctor Kharat, doctor Moiz, doctor Haseeb, doctor Chilgar यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.